नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत आता जी नवीन न्यू अपडेट आलेली आहे समाज कल्याण परीक्षा 2025, जी 4 मार्च ते 20 मार्च दरम्यान TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम विविध पदाकरिता, यामध्ये वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, सर्वसाधारण तसेच महिलांकरिता जागा होत्या, त्यासोबत लिपिक टंकलेखक या एकंदरीत 4 ते 5 पदाकरिता जी परीक्षा झालेली आहे त्या संदर्भात नोटिफिकेशन पण आलेलं होतं, प्रसिद्धीपत्रक 2 दिवसापूर्वी. त्याची लिंक तुम्हाला मार्क चेक करण्याकरिता प्रथम उत्तर तालिका अवेलेबल झालेली आहे. आपले मार्क चेक करायचे आहे, कमेंट करायचे आपल्याला किती मार्क पडलेले आहेत, तर त्यावरून आपण एक पोल पण घेणार आहोत. आणि ही लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनल तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक उपलब्ध करून दिलेली आहे तुम्हाला मार्क चेक करण्याकरिता. त्या अगोदर जे अपडेट आहे ते आपण बघूया. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी मेगा भरती येणार आहे त्याकरिता बॅच स्टार्ट झालेले आहेत. एक ऑफर आहे, 25 तारखेपर्यंत तुम्हाला ऑफरचा लाभ घेता येणार आहे. 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये MPW, LSO, DMR पदाकरिता आरोग्य सेवक, स्टाफ नर्स, GNM आहे, लॅब टेक्निशियन, सॅनिटरी इन्स्पेक्टर, आरोग्य सेविका, औषध निर्माण अधिकारी, फार्मसी यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे आणि ऑफरचा लास्ट डेट आहे उद्या. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे त्याविषयी तुम्हाला माहिती सांगूया. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत जी परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती त्याचं लिंक, त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तुमचा एंटर रजिस्ट्रेशन नंबर किंवा जो लॉग इन ID तयार केला असेल तुम्ही तो नमूद करायचा आहे, त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड जो टाकलेला आहे पासवर्ड आणि त्यानंतर जे इमेज आहे 7 कॅरेक्टर जे अंक आहेत किंवा अल्फाबेट दिलेले आहे ते टाकायचे, लॉग इन करायचं आहे. परत जर ज्या स्टुडंटचा लॉग इन होत नसेल त्यांनी फॉरगेट पासवर्ड करायचा आहे किंवा चेंज पासवर्ड इथं या तुम्हाला मेलवरती किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती चेंज करण्याकरिता सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी जायचं आहे, लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, युट्यूब आपल्या टेलिग्राम चॅनलला पण उपलब्ध असणार आहे. लिंक वरती जाऊन तुमचे मार्क, पासवर्ड आहे आणि लॉग इन ID टाकायचा आहे, मार्क चेक करायचे आहे आणि कमेंट पण करायचे आहे किती मार्क आपल्याला आलेले आहेत, किंवा पर्सनल तुमचे व्हॉट्सअप करू शकता नंबरवरून. तसे तुम्हाला जे अपडेट दिलेले आहे त्यामध्ये तसं नमूद केल्याप्रमाणे यामध्ये त्यांनी समाज कल्याण परीक्षेसंदर्भात 2 दिवसापूर्वी जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते पण आपण बघूया काय सांगितलं होतं त्यामध्ये. एक मिनिट फक्त वेट करूया आपण. यामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे प्रसिद्धीपत्र काय होतं, यामध्ये समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3च्या वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल महिला अधीक्षक, गृहपाल सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक यांच्याकरिता जे परीक्षा पार पडलेली आहे विविध केंद्रावरती राज्यातील 4 ते 19 मार्च दरम्यान. यामध्ये सदर परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तरांच्या अनुषंगाने उत्तर तालिका रिस्पॉन्स शीट दिनांक 24 मार्च 2025 म्हणजे आजच दुपारी 4 वाजल्यापासून, म्हणजे आता 4 वाजलेले आहेत, लगेच त्यांनी लिंक पण दिलेली आहे. 28 मार्च 2025 रोजी रात्री सायंकाळी 6 वाजेपर्यंत उमेदवारांच्या लॉग इन आयडी वरती तुमचा पेपर तुम्हाला पाहता येणार आहे, डाउनलोड करता येणार आहे. सदर उत्तर तालिकेतील उमेदवारांच्या सूचना व आक्षेप नोंदवण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने 24 मार्च ते 28 मार्च या कालावधीत म्हणजे 4 दिवसामध्ये तुम्हाला कालावधीमध्ये आक्षेप नोंदवता येणार आहे. आक्षेपाच्या पृष्ठार्थ जे रेफरन्स बुक आहे, कागदपत्रे जोडणे आवश्यक असणार आहे. तसेच सदर सूचना आणि आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न शुल्क 100 रुपये प्रति प्रश्न असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने याचा भरणा तुम्हाला करावा लागणार आहे. उपरोक्त प्रमाणे 24 मार्च 2025 ते 28 मार्च 2025 या कालावधीमध्ये फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन आयडी वरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार आहे. त्यानंतरच्या सूचना आक्षेप विचारात घेतले जाणार नाही किंवा कोणताही व्यवहार, पत्रव्यवहार लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ओम प्रकाश बगोरिया सर आहेत, आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी हे यांच्या सहीनिशी प्रसिद्धीपत्र कधी जाहीर झालेलं आहे 20 मार्च 2025 रोजी. आणि त्यांनी जे पद आहेत किंवा कधी आन्सर की तुमची प्रसिद्ध होणार आहे त्यावरती आक्षेप कधी घ्यायचे डेट दिलेली आहे आणि ते लिंक पण आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध झालेली आहे. त्यासोबतच तुम्हाला ज्या ANM JNM च्या जागा निघतात किंवा फार्मसीच्या जागा निघतात, तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये भरपूर तांत्रिक प्रश्नांचा सराव असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. यामध्ये जे स्टुडंट ज्यांचं फार्मसिस्टसाठी ज्यांचा बी फार्म झालेला आहे, एम फार्म झालेला आहे किंवा इकडे ANM JNM करिता जो कोर्स कंप्लीट झालेला आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स, त्यांच्या सर्व टेक्निकल बॅचेस अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. त्याकरिता आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8010457760 या नंबरवर दिलेला आहे, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून करायचा आहे. तसे आपल्याला न्यू अपडेट दिलेली आहे, तर त्या संदर्भात आपल्याला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.